अगं दिदू, तू मोबाईल सारखं बघत जाऊ नको. तुला किती वेळा सांगायचं? ती मम्मी पण तुझी तसली येडी, मोबाईल देऊ नको म्हणलं तर देतेच तीन वेळा. काय मोबाईल आणि मोबाईल? अभ्यास जरा करत शिक की. काय मोबाईल मध्ये आहे का काय? सोड मोबाईल, ठेवी तर मोबाईल.
हा हा, लेकरालाच का होता येते तुम्हाला?
काय?
तुमचं काय?
माझं काय?
हे काय केलंय?
कोणी केले?
कोणी केलंय म्हणजे तुम्ही केलंय.
आणि Heart कोणी फाडलाय ती?
वा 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 वा, कोणी फाडलाय म्हण? तुम्ही फाडलाय आणि कोणी फाडलाय?
मी कशाला फाडतोय हार्टन बिर्टन?
असले काम तुम्हीच करताय. आणून ठेवून सगळं कसलं सत्यानाश केला हो का?
मी केलाय?
काल हे असं दोराला असं जरा निघायला दोराला असं असं करत कोण बसलं होतं? ते सगळं उसवलं असेल आणि परत कुठं ठेवलं का टेबलाच्या खाली?
दिदू बिदून केला असेल तो. उगाच माझ्या आरोप घेऊ नको.
काल Heart तुमच्या हातात मी चांगला असं टकाटक बघितलेला काय?
हा, मग काय केला मी त्याला? असं उंदरावणी कुरटला काय मी?
आणि आता वरी हे दोरा वाढला तुम्ही, दोरा बाजूला दिसतं की पांढरा दोरा बसून बसून.
उगच मुद्दामन कारण नाही म्हणून भांडण काढायला कारण आहे काही?
भांडण करायला कारण नाही.
तूच केलेला असणार आहे मग ती. मी कशाला करतोय?
हे तुम्ही केलंय, तुम्ही केलंय हे तुम्ही. लेकरू करत नाही माझं असं फाडाफाडी एवढे इतके दिवस होतं तर.
मी कशाला करतोय मग?
मी बघितलंय तुम्हाला करताना, काय सांगायला लागले आताच.
आम्ही केलेलं नाही ते, तू नाहीतर दिदू, दोघापैकी एक न केलेलं आहे.
मी केलं तुमच्याकडे भांडायला येते का? केलंय मग सांगायला सुई दोरा घेऊन शिवून शिवून ठेवला असतं मी.
हा,
पण ही प्रूफ
काय प्रूफ?
मी माझ्या स्वतःच्या डोळ्याने बघितलं काल हात तुमच्या हातात होता आणि तुम्ही दोऱ्याला असं असं करत बसला होता, ते सगळंच उसवलंय.
हा, स्वतः डोळ्याने शाने की. बरं, अजून काय पण आरोप घेशील की तू उद्या? Heart फाडला म्हण उद्या, म्हणशील परत पुरीला मारलं म्हण, तुझा मोबाईल फोडला म्हण.
काय पण घेशील म्हणजे? हा हा, जे आहे ते आहे.
हा,
इकडे ये देतो हाय का नाही देतो? बघा लेकरू बी हाय म्हणाले.
डोक्याला सारखंच ताप देते बाई. काय आहे म्हणाला?
चुपच म्हणा.
ए, तुला काय झालं आहे म्हणाला?
चुप.
काय चुप? दोघीला पण मारीन.
आ आगाव.
हा, उगाच माणूस गपचे बसतय म्हणून त्याची जास्त पोती ओळखायला लागला दोघी जण मिळून.
इथं बस बाळा, इथं बस. काय पोती बिती ओळखायला लागले?
मग काय
नाटक जास्त नाटकं करायचे नाहीत का माझ्यासमोर सांगायला लागले. एक तर खाल्लाय ते खाल्लाय तुम्ही.
कोणी केलंय ते?
चोर ते चोर वरून शिरजोर दुसऱ्या रागाने बोलायला ते माय.
शिरजोर. कोण रागाने बोलायला लागले?
तुम्ही कोण तोंड बघा ती.
कशाला रागाने बोलतो आम्ही?
फाडून तुमचं बघा.
हे तोंड बघा, मिरची म्हणे तिकटावणे झाले लाल तांबड्या.
तुमचं बघा तुमचं, आमचं मोप चांगलं आहे.
हार्टापेक्षा लाल दिसायला लागले ते.
सारखा बाजूला
कशाला सारखा बाजूला आणि काय?
गाडी घ्या बाळा, जा
ए दिदू, कोणी फाडलंय ती खरं खरं सांगा.
जाते गाडी घ्या. तुम्हीच म्हणा.
तूच दोघांची भांडण लावली ती.
काय लेकरानं फाडलं नाही ते.
लेकराला नाव घेते माझ्या, कसलं गुन्हे लेकरू आहे.
हा, त्याच्यावरची तू आणि त्याच्यावरच ती लेकरू.
मग
डोक्याला ताप दिलाय माझ्या नुसतं दोघांनी मिळून.
तुम्हीच दिलाय.
वैताग घेऊन गेलाय मला.
एवढं येते का जावा घर सोडून.
हा, जावा घर सोडून. उगाच माणूस गपते बसते म्हणून जास्तच पोती वळखाय चालू आहे.
पोती ओळखाचं.
तुला परत नाही एकदा सांगतो काय ते, मी खरं खरं सांगतो, मी फाडलेला नाही ते.
तुम्ही हसताय आणि रागावून बोलताय, ह्याचा अर्थ तुम्हीच फाडले.
अगं हो, खरं खरं तुला असं असं करून टाकेल मग याला. गोडी सांगितलेलं कळत नाही का तुला एकदा मी फाडलेलं नाही, फाडलेलं नाही म्हणून.
असं असं करेल म्हणजे आले मोठे हे फाडायचे फाडायचं आणलेलं एवढं प्रेमानं कसलं.
हा, राहू द्या, प्रेमानं आणलेलं ते घ्या.
काय घ्या.
परशे पोसायला ठेवील त्याला मग. उगं माणूस बोलतोय पण जास्त चालू आहे नाटक.
बोलताय म्हणूनच बोलायला लागले ती.
हा.
आले मोठे लगे फेटी पिटी पिटी पिटी.
हा हा हा.
मोबाईल टाकताल तिकडे खाली
तसलं मोठ्याला ताणून दाखवेल तुला. उगं किरकिरी असले भावा लागली.
दाखवाच दाखवाच की मग.
गेलेलं बरं.
जावा.
जा मग.
गेले रे. मग डोक्याला ताप दिलाय. फाडले ती फाडले, स्वतः कसला का चुरा केलाय. ते एवढंच राहिलं आता, इकडंच राहिले फक्त, इकडे इकडचं कडचं सगळा कापूस बाहेर येत आहे.